सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार बाजा समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे हिंगणा आवक चार क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक आहे अकरा हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी आवक बावीस क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी आवक आहे सहाशे एकोणसाठ क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्याही जिल्ह्याचा समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान